मम्मा तुम लाल कलर की टिकली में बहुत गंदी दिखती थे, पर ये ये डार्क ब्लू की टिकली में बहुत अच्छी दिख लिया. ये ये कलर फैन, ये कलर की टिकली लगा करो.
रोज?
हाँ.
अरे रेड पण छान दिसते ना मला.
नहीं नहीं नहीं, बहुत गंदा ले ले.
आणि दुसरं येलो ग्रीन ते चांगले दिसतात.
नहीं, फक्त हेच कलर पिंक वाला चांगला दिसता, पिंक और डार्क ग्रीन. तेच.
पिंक आणि डार्क ग्रीन. आणि ही कोणत्या कलरची आहे?
हा, Dark green.
हा छान दिसते.
ये आता है, आता आता पिंक कलर आणि डार्कच घ्यायचा.
Thank you. हो का? तू रोज काढून द्या मला, मग मी तुझ्या हाताने लावते, चालेल?
हा, ओके.
तर ह्याला ना माझ्या ड्रेसपासून माझ्या कपड्यांपासून हे छान नाही दिसत, ते छान नाही दिसत, मम्मा हे छान दिसतं, म्हणजे सतत त्याचं सुरू असतं. काकीचा बड्डे होता त्या दिवशी तो ग्रीनवाला घातला होता ना, मग मी कन्फ्यूज होते की नेमका कोणता घालू, चांगला दिसतोय का नाही. ह्याला म्हणे हा लगेच मम्मा हा ग्रीनच छान दिसतोय, आणि त्याच्या म्हणण्यानुसारच मी तो घातला होता. त्याला म्हणजे प प्रत्येक माझ्या ह्याच्यामध्ये कपड्यामध्ये त्याला पडलेलं असतं की मम्माला हे छान दिसतंय का नाही, माझी मम्मा छान दिसते का नाही. इतकं म्हणजे ना पूर्ण सेम टू सेम तो माझ्यावरती गेला. म्हणतात ना मुलांचं आईवरती जास्त प्रेम असतं आणि मुलींचं वडिलांवरती. तर याचं याचं
मम्मा मी तुझ्यावर लय प्रेम करतो.
माझ्यावर लय प्रेम करतो. आणि पप्पावर किती करतो? पप्पावर थोडंसं. <laughs> तर हा फक्त ना दिसायला माझ्यावर नाही आहे, तर हा पूर्णच माझ्यावर आहे. ज्या ज्या जन्मखुणा आहेत ना, ज्या माझ्या बॉडीवरती आहेत त्याच जन्मखुणा त्याच्याही बॉडीवरती आहेत.
पप्पा माझ्याशी बोलला नाही म्हणून शकते.
हां पप्पा बोलले ना सकाळी तुझ्यावर?
हा, सकाळी नाही लहान पप्पा आता मी पप्पा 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 बोललं तरी पण नाही.
अरे नाही बोलले. आणि ह्याच्या ना सेम जन्मखुणा आहेत बघा. माझ्या पण इथं हातावरती ना असं सा थोडं गोंदल्यासारखा जसा चट्टा असतो ना आपला, तसाच ह्याच्या सुद्धा आहे इथं. आणि सेम इथं माझ्या इथं बॉडीवरती सुद्धा थोडंसं व्हाईट कलरचं स्किन आहे, तर सेम तशी आतमध्ये त्याला आहे. मी एखाद दिवस त्याला दाखवून पण दाखवू नाही देणार तो, कारण त्याला कपडे काढून थोडा जरी व्हिडिओ शूट केला ना तर लगेच म्हणतो नाही मम्मा माझं मी कपडे नाही घातले, माझं घेऊ नको, माझे कपडे चांगले नाही, लगेच सुरू असतं.
मम्मा दाखव स्क्रीन, दाखव स्क्रीन, दाखव स्क्रीन, ई स्क्रीन स्क्रीन.
तर सेम माझ्या माझ्या ज्या जन्मखूण आहेत ना त्या सगळ्या ह्याच्यावरती आलेल्या आहेत. थोडंसे माझ्यापेक्षा थोडासा जास्त सावळा आहे, त्याच्यामुळे एवढ्या उठाव दिसून येत नाही जेवढा माझ्या बॉडीवरती दिसून येतात, तसं त्याच्या एवढ्या दिसून येत नाही, पण सेम आहेत लहानपणापासून.
मम्मा किना
ज्या दिवशी त्याचा जन्म झाला ना तेव्हापासून आहे त्याच्या.
मम्मा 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 मम्मा, तुम्हें एक बात बताऊं?
आणि खरंच <laughs> अहो बोल ना.
पतला पप्पा ने ड्राइंग क्यों निकाली?
कोणसी ड्रॉइंग?
ये वाली.
मला काय माहीत, ती वरची खिडकीवरची का?
हाँ.
अरे ती खराब झाली होती, ती खिडकी घासायची आहे, ती निघत नाही. तो फेविकॉलनं सगळंच इतके ते पेपर चिटकवतो ना की, अ, निघतच नाही. आता ह्याच्यावरती खिडकीवरती पण अ, भरपूर इथं जमा झालेलं, ते तसंच दिसते, चांगलं नाही दिसत आहे. आता ती खिडकी किती जर घासली तर निघत नाही. आता पुन्हा ड्रॉइंग बनवा आणि तिथं चिटकव, त्याशिवाय ती खिडकी चांगली दिसणार नाही आता. तर
फिर चिपको ना, चिपको ना, चिपको.
ठीक आहे, आता पुन्हा ड्रॉइंग बनव छान छान, मग मी तो चिटकवते तुझी. ठीक आहे, चल उशीर झाला, चला स्कूलमध्ये.
ये
बाय. पादी पादी सगळ्यांना पादी. <laughs> तर आत्ताच पार्सल जमा केली. आज जरा जास्तच लवकर झालं, कारण ती ताई इतकी ओळखीची झाली ना आता, ती माझ्या आलं ना की पटकन आतमध्ये घेऊन ठेवते आणि पटकन करून घेते, कारण तिला माहीत झालं माझा मुलगा आहे, शाळेत असतो, त्याच्यामुळे ती पण खूप फास्ट, खूप सपोर्टिव्ह आहे ती सुद्धा. तर पटकन केलं. मला वाटलं होतं उशीर झाला तर मी रुद्राला घ्यायला मला लेट होईल, तर अकरा साडे बारापर्यंत झालं. आता आलीच आहे तर मला उद्याच्या ऑर्डरचं सगळं सामान घ्यायचं आहे, अस्तर वगैरे, तर त्यासाठीच मार्केटला चालले आता, घेते आणि मग रुद्राला घ्यायला जाते. तर आता आले मी रुद्राला घेऊन. मला वाटलं होतं उशीर होईल पण नाही, पटपट आवरलं, कारण अस्तर वगैरे घ्यायचं म्हटलं की हे चूज करा, त्याला धागे मॅचिंग बघत बसा, खूप वेळ जातो. आणि तिथून मग चालत यायचं होतं रुद्राच्या स्कूलपर्यंत, लांब आहे ते पण, एक एक किलोमीटरच्या वर असेल. आणि मग त्याच्यामुळे रुद्राला मला बसवलेलं आवडत नाही, कारण मग तिथे चालतं थोडा लेट झाला तर, पण कसं होतं टीचर असतात, पण रुद्र कसं वाटतं की सगळी मुलं गेली आणि मग मी आहे, माझी मम्मी का नाही आली, थोडंसं असं मनामध्ये येतं. त्याच्यामुळे मग त्याच्या स्कूलमध्ये टायमिंगवर पोचणं महत्त्वाचं असतं. तर चला आता पटकन जातो आणि जेवण करतो. तर कालच्या ब्लॉगवरती सुद्धा बऱ्याचशा कमेंट आल्या तुमचं की हळदी कुंकू म्हटली करणार आहे आणि मग काहीच नाही बोललीस त्याविषयी, कधी करणार आहेस? तर करणार आहे, तुम्हालाही माहिती आहे मी थोडंसं ते बोरणांच्या फ्रॉकमुळे संक्रांतीमुळे बिझी होती आणि संक्रांतीच्या म्हणजे पंचवीसच्या खालच्याच जास्त ऑर्डर आहेत, पंचवीस तारखेपर्यंत सेंड करायच्या त्यांना, म्हणजे तीसपर्यंत किंवा एक दोन तारखेपर्यंत त्यांच्या घरी पोहोचतील, जेणेकरून रथसप्तमीच्या आधी सगळ्यांचे बोरणान होतील, त्यामुळे थोडंसं बिझी होते. तर मी सुद्धा करणार आहे, कारण मी तुम्हाला म्हटले फर्स्ट टाईम करणार आहे आणि नक्की करणार आहे, कारण माझी पण इच्छा आहे. एवढंच काय, मी तर माझ्या शेजापाजारी सगळ्या मैत्रिणींना सांगितलं आहे की मी असं असं बोरनान करणार आहे, तर सगळ्यांनी छानशी साडी नेसून यायचं आहे वगैरे, त्यामुळं मी करणार आहे. आणि वाण देण्यासाठी एक युनिक अशी गोष्ट बनवणार आहे, ते सुद्धा सामान मी सकाळी येतानाच घेऊन आले, ठेवलं आहे तिथं आहे बॅग, तेही दाखवेनच थोड्या वेळाने. तर ते काय बनवणार आहे ते तुम्हाला नंतर समजेलच. तर करणार आहे. आणि फक्त आता कसं मला सगळं होणार नाही मॅनेज करणं, ऑर्डर जरी आता बोरणांच्या संपल्या तरी ड्रेसेसच्या टोपड्याच्या इतक्या ऑर्डर आहेत की आता अगदी दहा पंधरा मिनटंच मो चॅट केला असेल व्हॉट्सअपला, चार पाच ऑर्डर लगेचच टोपड्यांच्या कन्फर्म झाल्या. त्याच्यामुळे मग काम खूप आहे, म्हणून मग हातानं रांगोळी वगैरे बनवणं आता काय पॉसिबल नाही. मला आवड खूप आहे रांगोळी बनवायची, रांगोळी काढायची, पण आता होणार नाही. तर मी डायरेक्ट रेडीमेड रांगोळी मागवले बघा. तर दाखवते. सगळ्यात पहिलं ही आहे, जे आपण दाराच्या समोर उंबऱ्याच्या तिथेही वापर ठेवू शकतो, किंवा मग अशा आपल्याला काढायच्या तर ही अशी ठेवायची. त्याच्यावरती मग असे हळदी कुंकाचे हे जे दोन डॉट आहेत ना ते असे समोर असे ठेवायचे. मी ज्यावेळेस काढेन त्यावेळेस तुम्हाला सांगेन, दाखवेनच की ते दिसेलच कशी काढते. काढते म्हणजे कसं ठेवते, फक्त ठेवायचं, आपल्याला काही काढत बसायचं नाही. जे आपलं दोन तासाचं काम आहे रांगोळी काढण्याचं ते आपलं अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये बघा हळदीचा आणि कुंकाचे असे दोन हे आहेत. आणि मेन म्हणजे निघणार नाही, ह्या वर्षी वापरू शकतो, पुढच्या वर्षी वापरू शकतो, त्याच्या पुढच्याही कोणताही सण असला तेव्हा वापरू शकतो. इतकं सुंदर आहे हे. त्यासोबत हे फ्लावर आहे बघा, खूप मस्त आहे फ्लावर. ह्याचं पाठीमागचं दोन्हीकडचं फिनिशिंग मला खरं तर खूप आवडलंय. त्यासोबत ही नथ आहे जे की मी हळदी कुंकासाठी अशी मागून घेतली त्यांच्याकडून की नाही मला हळदी कुंकासाठी नथ तर पाहिजे. मी ठेवेन ना, जसं मी ॲडजस्ट करेन रांगोळी त्यावेळेस तुम्हाला दाखवेन. आणि आता बोरनानही असेल आपलं रुद्राचं, त्याच्यामुळे त्याच्याही बऱ्याच कमेंट येतात की रुद्राचं बोरनान कधी, तर बोरनान आणि हळदी कुंकू मी एकाच दिवशी करणार आहे. त्यासाठी मग ते दोन्ही कसं मस्त वाटलं पाहिजे दोन्हीचा. वेगवेगळी रांगोळी काढण्यापेक्षा मग अशा पतंग आहेत छोट्याशा, ज्या की रांगोळीच्याच आहेत, आपण ह्या चिटकवू शकतो अशी भिंतीला डायरेक्ट थोडंसं हे करून, किंवा जमिनीवरतीही फरशीवरती ठेवू शकतो. त्यानंतर हे बघा हळदी कुंकू लिहिलेले असे दोन पॅच आहेत ज्याच्यावरती हळदी कुंकू लिहिले. डायरेक्ट आपल्याला रांगोळीवरती असं ठेवून द्यायचं आहे. ह्या हळदीचं जे असेल हे बघा गोलावरती हळदीवरती हळद आपण असं ठेवलं तरी चालेल, किंवा मग थोडंसं वेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये ठेवलं तरी चालेल. आता आपण ठेवतोय कसं त्यावरती ते डिपेंड आहे की आपण ठेवतोय कसं. त्याच्यानंतर हे बघा हळदीचं आणि कुंकाचं, हळदी कुंकाचे असे दोन हे आहेत, काय बोलतात त्याला ते ठेवायचं. तर हे बघा किती मस्त मस्त वाटतंय ना, असं डायरेक्ट फक्त आपल्याला ठेवून द्यायचं समोर रांगोळीच्या. तर ही रांगोळी ज्यावेळेस मी कव्हर करेन ना, हे बघा इथं कुंकू आहे, अजून एक दोन रुद्रने घेतलं होतं त्याच्यामुळे इकडे तिकडे ते थोडंसं गेलेलं आहे, कारण रुद्र आमचा काही घेत राहतो सारखा. तर हे बघा असं हळदी कुंकाचं खूप सुंदर दिसेल ज्यावेळेस मी असं थोडंसं असं करून थोडंसं ठेवेन. छान आहे ना, आवडलं? तर तुम्हाला ना घ्यायचं असेल ना, कारण की फक्त आता हळदी कुंकू तर आता तुमचीही होत आले असतील, दोनच एकाच दिवसामध्ये पार्सल घरी भेटते. आज जरी तुम्ही ऑर्डर केलं तर उद्याचा दिवस सुटला की परवा सकाळी तुम्हाला हे ऑर्डर घरी पोहोचणार आहे, कारण मी सुद्धा परवाच त्यांना सांगितलं होतं पाठवायला आणि आज सकाळीच ते आलेलं आहे. इतक्या लवकर फास्ट डिलिव्हरी झाली, कारण खूप पार्सल असे असतात की बरेचदा चार पाच दिवस लागतात, कधी दहाही लागतात, पण हे मला खूप लवकर भेटले आणि कोल्हापूरवरून आलेलं आहे हे, कोल्हापूरचे आहेत.
हे बघा, कोल्हापूरवरून आलेलं आहे हे. त्याच्यामुळे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ऑल सगळे डिटेलवरती स्क्रीनवरतीही देईन आणि पुढे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल. एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे, जास्त महाग वगैरे नाही आहेत. मेन म्हणजे आपल्याला ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी तर आहेच, पण ज्यांना आता माझ्यासारखं काम आहे खूप आणि रांगोळी काढायला वेळ नाही त्यांच्यासाठी सुद्धा आहे. आणि डिझाईन पॅ खूप पॅटर्न एवढेच नाही तर ह्याच्यापेक्षा इतके जास्त आहेत ना भरपूर, तुम्ही तुमच्या ह्याने चूज करून घ्या. ते तुम्हाला फोटो सेंड करतील, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घ्यायचं आहे. मी सुद्धा माझ्या आवडीचे आवडीचे सिलेक्ट केले होते. बाकी अशा अशा ह्याच्यामध्ये सुद्धा मोठे मोठे भरपूर त्यांचे पॅच आहेत जे की आपण डायरेक्ट ठेवू शकतो, असे गोलमध्ये, नंतर मोर वगैरे, युनिक, खूप युनिक आहे, युनिक आहेत. मी त्याचे फोटोही तुम्हाला स्क्रीनवरती देण्याचा प्रयत्न करेन की त्यांच्याकडे अजून भरपूर आहे, किंवा त्यांना मेसेज हाय म्हणून केला की ते तुम्हाला सगळे फोटोज त्यांच्याकडचे तुम्हाला सेंड करतील. तुम्ही ते नक्की घ्या कारण खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर मग मला बरेचसे कमेंट आले की तुझे डार्क सर्कल्स गेले वगैरे. हे बघा, तर बऱ्यापैकी गेलेत, भरपूर कमी झालेत. पण एक कसे गेले ते तुम्हाला सांगते. एक मला एका ताईंचा कॉल आला होता की त्यां त्यांचं असं असं प्रोडक्ट आहे आणि त्याने जातात, बऱ्याच जणांचा चांगला रिव्ह्यू होता आणि त्यांनी ते मला पाठवलं. आम्हाला म्हणलं ट्राय कर, ट्राय कर आणि त्याच्यानंतरच तू जो तुझा रिझल्ट असेल तो दे, असं त्या बोलल्या. आणि माझा खराखुरा रिझल्ट मी तुम्हाला देणार आहे, कारण याच्या आधी मी हे यूज केले, चार पाच दिवस झालं, जवळजवळ आठ दिवस झालं मी हे वापरते. त्याच्यानंतर मला थोडासा फरक जाणवला आहे. आणि मेन म्हणजे फक्त माझ्या स्किनवरती एवढे काळे डाग नाहीच आहेत, त्याच्यामुळे एवढं काही नाही. पण ज्यांच्या चेहऱ्यावरती वांग आहे, मेन हे वांगासाठी भरपूर प्रमाणात म्हणजे चांगलं आहे, खूप जास्त चांगलं आहे. कारण ह्यांचा रिव्ह्यू इतका चांगला आहे ना, मी असं कोणाचंही प्रोडक्टचं प्रमोशन कोलॅबरेशन करत नाही, जे चांगलं असेल त्याचंच करते. कारण कुणालाही फसवायचा माझा बिलकुल येतो नाही, चार पैशासाठी उगा ह्याचं त्याचं फसवायचं अजिबात नाही आहे. पण ह्याचा रिव्ह्यू मी स्वतः सगळ्यांचा रिव्ह्यू बघितला, त्यांचं इन्स्टा पेज आहे तिथे तुम्ही बघितलं ना, खूप खूप बायकांनी त्यांचा व्हिडिओ टाकलेला आहेत, फोटो टाकलेत की माझा गेला वगैरे, भरपूर रिव्ह्यू चांगला आहे. त्याच्यामुळे मग त्यांनी मला सेंड केलं होतं. आणि लावायची सोपी पद्धत आहे, महागाई जास्त नाही, अगदी रिजनेबल रेटमध्ये आपल्या सगळ्यांना परवडेल असं. तर ही एक क्रीम आहे जी आपल्याला संध्याकाळी दोन्ही कसं वापरायचं आहे सांगते. हा फेसवॉश आहे, गोल्डचा फेसवॉश आहे, ह्या दोन्हीचा यूज केला तर डाग तर जाणारच आहे, पण चेहरा व्हाईट होईल, ग्लो करेल, त्यासाठी आहे बघा गोल्डचा आहे फेसवॉश. संध्याकाळी झोपायच्या आधी हा फेसवॉशनं चेहरा वॉश करायचा आणि त्याच्यानंतर झोपायच्या आधी लगेचच मग ही क्रीम लावायची आहे नाईटला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी फक्त फेसवॉशने चेहरा धुवायचा आहे. तुम्ही जी वापरता ती क्रीम वापरायची, असं नाही की हीच वापरायची आहे, कोणतीही क्रीम सं दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही वापरू शकता. फक्त नाईटला झोपताना रोज ही क्रीम यूज करायची आहे, जेणेकरून सगळे जे काळे डाग आहेत ना, मे वांग वांगासाठी भरपूर मात्रामध्ये चांगला आहे. ज्यांना वांग आहे ना चेहऱ्यावरती किंवा डाग आहेत इकडे इकडे असे डाग आलेत, त्या सगळ्यांसाठी चांगला आहे.
माझे तर डार्क सर्कल्स आहे, डार्क सर्कलसुद्धा जात आहेत त्याने मला बऱ्यापैकी फरक वाटला. मी फक्त इथेच लावलं होतं तरी फेसवॉश वापरला दोन तीन आणि साईड इफेक्ट नाही, कारण मी कोणतंही प्रोडक्ट लावत नाही माझ्या चेहऱ्यावरती. मला पिंपल्स वगैरे येत नाही, पण मला भीती वाटते की बाई पिंपल्स येतील का कोणता सोप वापरल्यावरती वगैरे, तुम्हाला तर माहीत आहे. त्यामुळे मी सगळं घरगुती वापरण्याचा प्रयत्न करते, पण मला ह्याने एकही पिंपल वगैरे आलेलं नाही. आता आठ दिवस झालं मी हे वापरते आणि त्याच्यानंतरच हा रिव्ह्यू तुम्हाला शेअर करते. त्याच्यामुळे नक्की तुम्हाला जर वांग असेल ना चेहऱ्यावरती, काळे डाग असतील तर नक्की घ्या, खूप चांगला रिझल्ट आहे, एकशे एक टक्का रिझल्ट आहे. रिझल्ट नाही आला तर तुम्ही मला कमेंटमध्ये तसं सांगा की काजल तू आम्हाला सांगितलं हे घे म्हणून आणि त्याचा काहीच रिझल्ट नाही आहे. तर मी तुम्हाला सांगते एकशे एक टक्का ह्याचा रिझल्ट आहे, कारण मी स्वतः आधी रिव्ह्यू बघितला आहे सगळ्यांचा, वाचला आहे, त्याच्यानंतरच मग मी त्यांच्याकडून हे प्रोडक्ट घेतले, असं घेतलेलं नाही आहे. सो नक्की घ्या. आणि हे माझे दोन्ही रांगोळीचे साचे आणि हे कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तेही मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. दोन्ही प्रोडक्टच्या डिटेल्स जे आहे ना ते डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल तुम्हाला, तिथून तुम्ही त्यांचा नंबर घेऊ शकता किंवा आय डीवरती डायरेक्ट कॉल आणि मेसेज करून विचारू शकता. आधी डिटेलमध्ये विचारा, रिव्ह्यू बघा, त्याच्यानंतर घ्या, डायरेक्ट घेऊ नका. माझा माझ्या सांगण्याने सुद्धा घेऊ नका. त्या तुम्हाला रिव्ह्यू पाठवतील, ज्यांचे ज्यांचे ठीक झालेत वांग वगैरे त्यांचे फोटोज वगैरे तुम्हाला देतील, त्याच्यानंतरच मग तुम्ही घ्या, लगेच घेऊ नका, कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण आपले पैसे असतात, त्याच्यामुळे आपण असे वे इन वेस्ट नाही घालवू शकत. पण मला खूप छान वाटला ह्यांचा रिझल्ट, खूप म्हणजे खूप छान रिझल्ट आहे वांगासाठी, तर नक्की घ्या तुम्ही. आणि कसा वाटला व्हिडिओ तेही कमेंटमध्ये सांगा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.